चान्स आहे तुला तर. बोला, चान्स आहे ना? सालाबादप्रमाणे 6 वर्षे झालेले आहेत आणि हा हिरवा देव म्हणून आम्ही एक आदिवासी निसर्गपूजक म्हणून आम्ही साजरा करतो. आमचा कुळदैवत आहे आणि निसर्गाशी निगडीत आहे, म्हणून आम्ही ह्या हिरवा देवाची स्थापना.
जय आदिवासी. आज ग्रामपंचायत नांदगाव पक्की राजेवाडी येथे हिरवादेव सेवाभावी संस्था यांचे मार्फत जो हिरवादेवाचा कार्यक्रम गेले 6 वर्षापासून चालू आहे. त्याच्या मागचा उद्देश एकच आहे का जी आपली आदिवासी संस्कृती ती टिकून ठेवावी, जोपासावी.